आज अयोध्येतील श्रीराम मंदिर शुभारंभ व श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त देशभर उत्साहाचं वातावरण आहे. याचं औचित्य 1992 आज अक्कलकोटच्या स्विमिंग ग्रुपच्या वतीनेही श्रीराम प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन स्विमिंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महेश मालक इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते संपन्न झालं. याप्रसंगी सन 1992 साली अक्कलकोटवरून अयोध्येला गेलेले स्विमिंग ग्रुपचे सदस्य सुनील पवार यांचा कारसेवक म्हणून विशेष सन्मान करण्यात आला. याप्रसंगी स्विमिंग ग्रुपचे सदस्य उद्योगपती संतोष पराणे, सुनील पवार, सचिन किरणळी, महादेव आडवीतोटे, अशोक कलशेट्टी, अमर पाटील, मल्लीनाथ माळी, शैलेश राठोड, बाळासाहेब एकबोटे, बाबा सुरवसे, राजू एकबोटे, ज्ञानेश्वर भोसले, ओंकारेश्वर उटगे, संतोष जवळगे, सोमनाथ सुतार, प्रसन्न हत्ते, शिवानंद बिंदगे, चंद्रकांत सोनटक्के, मधुकर सदाफुले, श्रीकांत झिपरे व समस्त स्विमिंग परिवार उपस्थित होता.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.